नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन जाहीर व्याख्यानमालेचे आयोजन. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन शाखा हुपरी यांच्या वतीने जाहीर व्याख्यानमालेचे आयोजित करण्यात आले आहे. या व्याख्यानमालेमध्ये जन्मतारखेनुसार प्रकृती आणि जीवनशैलीजन्य या आजाराविषयी माहिती देण्यासाठी डॉक्टर सुयोग दांडेकर तसेच दैनंदिन जीवनातील आयुर्वेदिक याविषयी माहिती देण्यासाठी डॉक्टर शशिकांत कुंभार यांची उपस्थिती राहणार असून हा कार्यक्रम दिनांक 23/9/2025 रोजी सायंकाळी 3 वाजता यशवंत मंगल कार्यालय, हुपरी येथे होणार असल्याची माहिती नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन शाखा हुपरी यांच्या वतीने या कार्यक्रमास शहरातील व परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
नमस्कार, मी डॉक्टर सलीम पाटणकर. आपणास कळवण्यास खूप आनंद होत आहे की 10वा राष्ट्रीय आयुर्वेद दिन या निमित्त हुपरी पंचक्रोशीमध्ये प्रथमच आम्ही नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन शाखा हुपरी यांच्या वतीने जाहीर व्याख्यान आयोजित करत आहोत. सदर व्याख्यानासाठी नामवंत आयुर्वेदाचार्य डॉक्टर सुयोग दांडेकर, प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट, सातारा हे आपणास जन्मतारखेनुसार प्रकृती आणि जीवनशैलीजन्य आजार यावर मार्गदर्शन करतील. तसेच डॉक्टर शशिकांत कुंभार हे दैनंदिन जीवनामध्ये आयुर्वेद कसा वापरावा यासंबंधी मार्गदर्शन करतील. तरी हा कार्यक्रम दिनांक 23/9/2025 रोजी यशवंत मंगल कार्यालय येथे 3 वाजता आयोजित केला आहे. तरी आपणा सर्वांना विनंती करतो की निमा शाखा हुपरी याच्या वतीने आपणास विनंती करतो की आपण सर्वांनी सुज्ञ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.